प्रथम दर्शनी बिबट्या कसा दिसला?
काल संध्याकाळी जेव्हा मी शेतात आलो ना, सहा साडेसहा वाजता लाईट गेली होती, तर वादळ होतं थोडं, तर लाईट गेली होती. मी मोटर चालू करण्यासाठी शेतात आलो, तर माझ्या विहिरीवर मी जेव्हा जात होतो तो विहिरीजवळच माझ्या समोरच दहा ते बारा फुटाच्या अंतरावरती बिबट्या होता. मी त्याला इतका क्लिअर पाहिला की मला माझं काय करायचं आणि त्याने त्याने काय करायचं ते समजत होतं दोघांना बी. पण बाकीच्यांना वाटत होतं की हा बिबट्याने कुत्रा असेल, रांडू खरंच आहे. पण दहा फुटावर मी शिक्षित माणूस आहे, मी काही असं अशिक्षित नाही आहे की मी ओळखणार नाही बा की बिबट्या कसा राहतो, वाघ कसा राहतो, डुक्कर कसा राहतो, कुत्रं कसं राहतो. काही कारणा तेच वाटायचं की खोटं बोलतो बा. पण मी त्याला इतका पाहिला की त्याची शेप इतकी जाड, पाय इतके जाड, त्याचा अंत, त्याचा पाठीचा भाग किती चौडा होता, त्याच्या अंगावर ठिपके कसे आहेत, त्याचा पट्टे कसे होते, ते मी इतकं क्लिअर कट पाहिलं. जेव्हा गावात वार्ता फिरली तेव्हा बाकीच्यांना खोटं वाटायचं. पण सकाळी जेव्हा माझ्याच बांधाला बांध जेव्हा घटना घडते, एक वासरी फाडतोय, इतकं घडून सुद्धा लोकांना वाटतं की बिबट्या नसणार, हे नसणार, पण ते रिअल कट एकदम सत्य घटना आहे की ओरिजिनल मध्येच बिबट्या आहे. आणि मी शिक्षित असल्यामुळे मी गॅरंटीने सांगत होतो की ह्या बिबट्याची. पण रात्री मला माहिती आहे की माझा जीव मी कसा वाचवला. मी एक किलोमीटर पळत इतका पळत सुटलो की मला रात्री दवाखान्यात तीन चार सलाया लागल्या, इंजेक्शन लागल्या, हजार दीड हजार दोन हजार खर्च आला. तेव्हा सकाळी ही घटना घडल्यास मला सत्य वाटलं की आपण जे केलं ते सत्यच पाहिले आणि होतं सत्यच होतं. पण लोकांना वाटत होतं की दोन पाच टक्के चुकीचं असेल बुवा, हे असेल ते असेल, पण चुकीचं नाहीच आहे.
म्हणजे पण
पण
आज समजा जनावरावर झालं, पण उद्या उठी माणसाचं माझं जर रात्री काही झालं असतं तर मी काय केलं असतं, माझ्या घरच्यांनी काय केलं असतं. किंवा परिसरात आता शेतकरी लोक शेतात कामं चालू आहे, रब्बीचे हंगाम चालू आहे, ते आता काय करणार?
पण नाही, पण आता ही तर परिस्थिती आजच्या दिवसापूर्वी सुटली, पण परिसरात बिबट्या हे निश्चित झालेलं आहे.
निश्चित झालं.
मग तुम्ही जे भयभीत झालेले आहे किंवा बाजूलाच तुमचं आता एक पशुधन वगैरे तुम्ही राहतात, आता काय काळजी घेणार आहे तुम्ही आणि याच्यासाठी काय उपाययोजना व्हायला पाहिजे असं वाटतं?
आता माझं म्हणणं वन विभागाने याच्यावर काहीतरी निर्बंध घालणे पाहिजे. गव्हर्नमेंट म्हणतं किंवा वन विभाग म्हणतं आम्हाला काही अधिकार नाही. मग जेव्हा माणसाच्या जीवावर बीतेल तेव्हाच अधिकार भेटतील का? मग माणसाचा जीव जो चांगला आहे का प्राण्यांचा जीव चांगला आहे? काल मी वाचलो, उद्या जर कोणी नाही वाचलं, माझा बाप म्हातारा आहे, माझ्या बापाला पळता येत नाही. जर माझ्या जागेवर माझे वडील राहिले असते, लहान मुलगा राहिला असतं किंवा शेजारी कोण राहिलं असतं तर काय केलं असतं त्यांनी?
लहान मुलगा राहिला असता.
मला थोडीफार अक्कल होती किंवा मी थोडा शहाणा होतो म्हणून पळत सुटलो, आवड्या मारत सुटलो, म्हणून माझा जीव वाचला.
आता
माझ्या जागेवर दुसरा राहिला असता त्याचा कार्यक्रम जागेवर झालाच असता ना.
आता शेतात तुमचे पशुधन वगैरे इथंच राहतात?
आहेत ना शेतात पशुधन, आता दिवसा शेतात यायचं का नाही यायचं, शेतकऱ्यांनी यायचं की नाही यायचं, तो मोठा प्रश्न पडलाय. आणि गव्हर्नमेंट म्हणतं की पकडायचा अधिकार नाही, मग करायचं काय? लोकांना खाऊ द्यायचं का? याच्यावर काहीतरी निर्बंध लागणं गरजेचं आहे. तुम्ही पिंजरे बसवा, काय करायचं ते करा.
Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे दिनांक तीन मार्च गुरुवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास बांबरूड गोंडगाव शिवाराच्या दरम्यान प्रदीप बापू बदाने हे रात्रीचा भरणा करण्यासाठी विहिरीजवळ गेले असता त्यांच्या समोरासमोर साधारणतः दहा ते बारा फुटांच्या अंतरावर बिबट्याचे दर्शन झाले व तेथून त्यांनी पळ काढला. भीतीपोटी त्यांची तब्येत खालावली होती. त्यांना रात्री दवाखान्यात ऍडमिट देखील करण्यात आले होते. त्यानंतर आज दिनांक चार एप्रिल रोजी मध्यरात्री सुनील हिम्मत पाटील यांच्या गाई वासरू बांधलेल्या ठिकाणी बिबट्याने वासरूवर हल्ला चढवत त्याचा फडशा पाडला. सकाळी सात वाजेच्या सुमारास शेतकऱ्याच्या हे निदर्शनास आले. सकाळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती देखील देण्यात आली होती. वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी स्पॉट पंचनामा केलेला आहे. यावेळी गावातील उपसरपंच, सरपंच, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. लवकरात लवकर वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा, पिंजरे लावून सापळा लावावा असं गोंडगावसह परिसरातील शेतकऱ्यांनी वन विभागाला साकडे घातले आहे. साधारणतः गहू, मका, ज्वारी काढण्याचे काम सुरू आहे, त्यामुळे मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.